मित्रांनो, इथे गाडी लावली एका साईडला आणि बोललो तिथे सोडा डेपोमध्ये सोडा पिऊ. पण मी असं बघतोय की तो लहान मुलगा आहे तिथे, तो Lift मागतोय सगळ्यांकडून.
आता ही केस आहे ना तुझी, कापून टाक आता, भदरून टाक ही केस.
याला मजबूत बोलतात, केस मजबूत आहे, समजलं का? तुला मालिश करायला कंटाळा येतो ते सांग.
कसली मजबूत आहे?
परवा केस कापून आलो ना, ढेक्या खालून जाईल तुमच्या लोकांना. चल. तू बोलशील इथे चल, तिथे तिथे तुझ्या दोन चार माणसं उभे असतील आणि भरमभरी त्यालाच घपाघप देईल तुम्ही.
हा. हा.
तर आई उद्यापासून पंजाबी ड्रेस घालेल की सोड बोलतात आणि कुठेतरी भलतीकडे अशाच ठिकाणी सोडायला लावतात की काहीतरी मोठा शॉट होईल. हा गप्प बस.
गप्प बस.
हा नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे जो पावसात असेल, जो मी गाडी घेऊन आलोय आणि ते आता भर पावसामध्ये तुमचा भाऊ थोडीशी लॉंग ड्राईव्ह मारायला चाललाय. तिकडे आपला मित्र आहे सोडा the soda डेपोवाला, तिथे मी जातो, सोडा पितो जरा. खूप छान वाटतंय ड्रायव्हिंग करायला. पाऊस येतोय, पहिल्यांदा पावसामध्ये ड्रायव्हिंग करतोय तर अजून छान वाटतंय. थोडा एक्सपिरियन्स बघू जरा. इथल्या इथे लोकलमध्येच थोडा मी गाडी चालवतोय, जास्त बाहेर जात नाहीये. 100 मधून 80% ड्रायव्हिंग येते, फक्त रिव्हर्स पार्किंगमध्ये लावायला प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, तर चला आपण जाऊ. यांनी गाड्या बघ कुठे लावल्यात. अरे मित्रांनो, इथे गाडी लावली एका साईडला आणि बोललो तिथे सोडा डेपोमध्ये सोडा पिऊ. पण मी असं बघतोय की तो लहान मुलगा आहे तिथे, तो Lift मागतोय सगळ्यांकडून. तो सगळ्या बाईकवाल्यांना थांबवतोय की Lift द्या, Lift द्या, पण कोणी थांबलेला नाही कारण पाऊस पण येतोय. बघू आता तो काय बोलतोय. होय बाबू, इथे कुठे चाललाय तू? कुठे चाललाय?
पुढे.
हा, कुठे जायचंय ते तर सांग.
पुढे. नालासोपारा.
नालासोपाराला जायचंय, मग कसं जाणार तू?
चालला जाईल.
चालत जातो?
ना, Lift मागे चालला जाईल.
सोडू तुला?
हं?
सोडू?
जाईल.
बसतो तर बस, मी तुला पुढपर्यंत सोडतो, मग पुढून Lift मागतो. ठीक आहे, बस. घाबरू नको रे बाई. तू काय करत होता मगाशी? Lift मागत होता का सगळ्यांकडून?
हा.
मग रोज जातो तू नालासोपाराला इथून? बाईकवाले सोडतात ना काय काय जण.
हा.
आता पाऊस येतोय म्हणून तुला वाटतं ते लोक थांबले नसतील काय?
नाही ना दादा, थांबतच नाही.
हा,
उन्हाळा असो काय पण असो.
नाही थांबत बाईकवाले?
नाही.
हा मित्रांनो बघा, असे जे लहान मुलं असतात, ठीक आहे, कधी कधी स्कॅम पण होतो ह्या मुलांचा की सोड बोलतात आणि कुठेतरी भलतीकडे अशाच ठिकाणी सोडायला लावतात की काहीतरी मोठा शॉट होईल. पण कधी कधी खरंच कोणाला गरज असते तर सोडत जा. काय बोलतो तू की बाईकवाले सोडत नाही का तुला कधी?
हम्म.
एकदा पण Lift, एकदा तरी कोणीतरी सोडलं असेल ना?
नाही, एवढं सोडतात पण असे नाही सोडत.
हा, नाही रे, घाबरतात ना रे काय काय जण. काय काय बोलतील की तुला आता आम्ही सोडायला गेलो, बरोबर, तू बोलशील इथे चल, तिथे तिथे तुझ्या दोन चार माणसं उभे असतील आणि भरमभरी त्यालाच घपाघप देईल तुम्ही.
हा. हा.
काय बोलतो, बरोबर की नाही?
हा.
म्हणून घाबरतात सोडायला. आता आपल्याला काय, आपण इथे विरारचेच आहे, बरोबर की नाही?
हा, हे पण बरोबर.
तू कितवी शिकलाय रे? तुझं शिक्षण काय झालं सांगतो मला?
आता मी आठवीला आहे.
अरे वा, कोणत्या स्कूलमध्ये?
जीवदानी स्मारक विद्यालय, सेमी इंग्लिश हायस्कूल.
खूप मोठा होशील तू भाई एक दिवशी, कारण की असे जे मेहनत करतात ना ते एक दिवशी खूप मोठे होतात, लक्षात ठेव. एक गोष्ट करायची की चोरी नाही करायची, खोटं नाही बोलायचं, काय प्रामाणिक राहिलास ना तू तर तुझ्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, लक्षात ठेव. काय थंडी वाजते तुला? थंडी वाजते? एसी बंद कर ना सुजल, एसी बंद करा. मित्रांनो, हा मला बोलतो तुम्ही कुठे चाललायत? मी बोललो भाऊ तुला मी सोडायलाच चाललोय. तर तो बोलतो की सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला एवढ्या लांब यायला लागलं. तर मी त्याला बोलतोय की असं काय नाही भाई, तू Lift मागत होता, मला असं वाटलं सोडावं म्हणून मी तुला सोडतोय. इथेच ना?
पुढे तर तुम्ही युटर्न घेणार ना? हा, युटर्न.
हा, युटर्न घेऊ इथून मी, चालेल?
हा.
हां.
घ्या. Thank you.
उतर, चल काळजी घे आणि सांभाळून जा. काय उघड ना असं सुजल, दरवाजा उघड ना बेटा, बाहेर उतर तू, उतर तू सुजल, उतरून उतरव त्याला.
कसं उघडू?
आरामात खाली. चल जा, सांभाळून ना.
दादा, बरे आहेत ना?
काय बोलताय? हो हो, बरं आहे बरं आहे.
खूप मोठे फॅन आहेत आम्ही तुमचे.
अरे thank you thank you thank you.
ना तुमची गाडी बघितलं बोलते खरं त्यांना विश्वास नाही बसला, म्हणून मी बोला फिरव नाही तुम्ही ऑटोला.
अच्छा अच्छा, हां RTOला हां
तुमचा तो मित्र आहे, त्याचा लायसन्स मी काढलाय.
हां का?
तो तुमच्या जोडीला असतो बघा नेहमी, तुमच्या व्हिडिओत पण असतो बघा ना, तुमचा खास मित्र आहे तो.
प्रशांत जिंगाडे काय बोलताय?
तुम्ही त्यांच्या जोडीला आले होते, घराजवळच येणं जाणं आहे.
हां हां काय, ठीक आहे ठीक आहे, काळजी घ्या पावसामध्ये.
बरं वाटलं भेटून. हा हा.
चला. हां,
हा.
हे माणुसकी असते, माणसं येतात, आपले फॅन फॉलोवर येतात, आपल्याशी थोड्या दोन गोष्टी बोलतात, खूप छान वाटतं. आणि हे सगळे अटॅचमेंट असते हो. का माहिती आहे, जो गरिबीतून दिवस काढतो किंवा जो शून्यातून वरती येतो ना त्याला जाणीव असते या सगळ्या गोष्टीची की कोणीतरी आपल्यासाठी उभा आहे किंवा कोणीतरी आपल्यासाठी थांबतोय, तर आपण पण त्यांना टाइम देणं भाग आहे. मित्रांनो, एवढा मुसळधार पाऊस आहे, त्याच्यामध्ये खरंच पावसामध्ये काही दिसतच नाही. जे आपले ड्रायव्हर भाऊ असतात त्यांना सॅल्यूट आहे भाई, कसे चालवत असतील काय माहीत नाही फुल अंदाजावरती, कारण की एवढा मुसळधार पावसामध्ये गाडी चालवणं थोडंसं कठीण आहे. पाहू शकता पुढे पूर्ण Road दिसत नाहीये. हा तर आता तरी जरा स्लो झालाय ना भाई, स्लो झाला ना, स्लो झालाय, नाही तर मगाशी तर मी गाडी एकदम साईडला आरामात चालवत होतो.
हा, थोडा स्लो झालाय. हे बघा मित्रांनो, कायच नाही दिसत आहे.
निवांत जाऊ दे, काहीच दिसत नाही यार. रस्ता तरी आपल्या ओळखीचा आहे म्हणून माहिती आहे कुठे स्पीड ब्रेकर आहे तेवढं तरी. काय बोलतो भाई? हो.
हा, रस्ता माहिती आहे म्हणून.
मित्रांनो, जस्ट गाडी चालवून आलो घरी आणि आता सुजल इथेच राहणार आहे. सुजल जेवायला बसलाय. काय बोलतो सुजल, भूक लागली तुला फिरून? कायदेशीर भूक लागली. प्रतिभा इथे बसली. अगं बाई, काय तुझा नखरा लाजायचा. ए वेदांत, काय करतो रे तू? सुजल भाई इथे राहणार, तुझे कपडे देणार आहे सुजल भाईला?
माझे कपडे थोडे होईल पहिला.
होईल ना बेटा, चंडी होईल ना तुझी, चड्डी नाही होणार तुझी सुजल बाय.
चंदू पण नाही होणार.
का तू तुझे कपडे देणार आहेस काय? बोल घालायला लवकर.
हा.
तुझे कपडे होतील?
हा.
आई काय बोलते तू तर फुल एकदम केस बिस काळे करून एकदम बसलेस. हा
गप्प बस.
गप्प बस. हा बघितलं आई एकदम फुल कायदेशीर केस बीस काळे करून एकदम टकाटकार ऐकाय नाही मागत आहे. तिथे ते पाठी बसले प्रतिभा आणि तू इथे बसले आपल्या भाषेत. काय गाई?
मग काय, आता आलात ना तुम्ही गाडी चालवून बाहेर गेलेलात ते,
मम्मी मम्मी मला हे
हा मग
मग बसू नको लेट
भेटतात नाही
वा वा.
जेवायपर्यंत.
काय ग प्रतिभा, काय बोलते बाकी विशेष?
काय काय नाही.
आता ही केस आहे ना तुझी कापून टाक आता, भदरून टाक ही केस.
अरे आई एवढी वाढवली ती कशासाठी वाढव?
अरे वाढवले, भिजलीचा वास येतो ना केसांचा.
हा भिजली तर येणारच ना आई, मग आता काय फिरव जरा डोक्यावरून बरं वाटतं.
मग आता कापून टाक केस.
एवढी मेहनत करून वाढवले.
अरे कसली वाढवतोस, कसली वाढवतोस
तुला केस विचारायला सांगितलं मी विचार गपचूप.
केस कापून या 2 दिवसात.
म्हणजे 2 वर्ष लावली केस वाढवायला आणि तू 2 दिवसात कापायला सांगतेस. वाघ तुझी लीला अपरंपार, तुझी लीला अपरंपार बेटा.
हा कापून ये, कापून ये, चल. केस पण केवढी जाड जाड आहे, ते सुकायला तर पाहिजे, पावसात भिजली तर.
अरे आई याला मजबूत बोलतात, केस मजबूत आहे, समजलं का? तुला मालिश करायला कंटाळा येतो ते सांग.
कसली मजबूत आहे, कसली मजबूत आहे,
ए, तू शाणी बा, भंकस भंकस मध्ये मारू नका. हा बघ, मजे घेते बघ बेटा.
नाही तर काय
जरा
झुबरा केसांचा नुसता. वेदांची पण केस कापून टाक.
हे कुठे वाढलेत केस?
मग टीचरने सांगितलं केस कापायला द्यायची आहे ना,
हा बेटा.
माझे त्याची एवढीच आहे.
नाही कापून टाक, तुझी पण वाढली.
नाही नाही कापता येणार.
नाही कापणार का?
मी त्याला खूप मारतो.
हा
टीचर लोक तुला रिमार्क देतील ना, हातावर फटके देतील तेव्हा तुला कळेल.
पण आई मी
केस काप. हा
आता तू काय केस काली केली तर मला नको शिकवा, आई गप्प बस जरा.
ए कालीचा प्रश्न मी मरून करायला सांगितलेलं आहे बघ, असा कलर करायला सांगितला होता मी.
2 वर्ष झाली मी केस वाढवतोय. आता तुम्हीच कमेंट मध्ये सांगा.
अगं पंखा कुठल्या कुशीत बंद केलाय? अरे लका चालू जरी कर पंखा ना, एसी
प्रतिभा, अरे यार
मी केलाय, मी केलाय.
बंद जरी. अच्छा
तुम्हीच सांगा मित्रांनो कमेंटमध्ये की मी केस कापू की नको कापू, कारण की आई माझ्या खूप मागे लागल्या केस कापायच्या आणि 2 वर्ष लावले मी ही मेहनत, माझ्या 2 वर्षाची मेहनत ती बोलते आता.
अरे आपले Family मेंबर पण बोलतात कापून टाक केस आता, चल लय वाढवलीस.
हा काय?
श्रावण महिन्याच्या अगोदर केस कापून टाक.
स्ट्रेटनिंग आहे तोपर्यंत केस राहू दे. स्ट्रेटनिंग कुर्ली कुर्ली केस आली ना, जी ग्रोथ आहे ना ती करली होत चालली आता. तर
ए बाबा बोल बच्चन इथे या तुम्ही, इथे या. ती पण तिथून बोल बच्चन देते आणि ही मोठी आता हिला चालू.
अरे तो आपली केस श्रावण महिन्याच्या अगोदर काढून टाक आणि आपला मोकळा हो, आपले हाय तशी सेटिंग ठेव बस.
काप.
शेटिंग अहो मग तीच आहे ना शेटिंग.
हा ही नाही ग, कापून टाकून अशी अशी बदलून कट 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 कट.
मग केस नाही बा, हे बघा बघा एवढी आता आले
पण आई मला एक सांग, एवढा
ए जाऊन दे, ते आले बिले नाही, चल.
थांब ना, संजय मामा काय आहे?
मी काय बोलतोय, एवढे केस वाढले, तुला एक तरी ऊ दिसते का? खरं सांगा, खरं सांगाल, खरं सांगायचं.
ऊ अरे ऊ थोडी पडले.
हा, एक तरी ऊ नाही, एक सांगतोय म्हणजे केसांची काळजी घेतोय ना मी, असं तर मग
अरे घेतोय पण जाऊ दे ना, कुठं आता त्याला सेटिंग बिटिंग करायला लागते केसांना, सोड ना. हे सर्व जळून निघतात केस, नंतर मग बाद होतात केसाचा झुबरा होतोय.
ठीक आहे मित्र, चला 2-4 दिवसांनी माझा नवीन लुक बघा. तोपर्यंत
2-4 दिवसात? हो हो, बापरे.
हा कापणार तो.
आता आई एवढी मागे लागले तर काय बोलणार, आई पुढे काय.
आईने केस काळी केली तर पोरगाने केस कापणार काय? हा,
मग
काय संजय मामासाठी थोडी गाळी केली आहे. तो बोलला काय गाळी कर बस काय मामी.
हा मग
का
असू दे ना, पण आई बोलली तर कापणारच ना.
चल, आई उद्यापासून पंजाबी ड्रेस घालेल.
ए
चालेल चालेल.
Point to be noted.
नाही
तू आई आई आईला, आई उद्या पंजाबी ड्रेस घालेल, परवा मी केस कापल. चल मी चॅलेंज देतो, चल चॅलेंज, चल बघ,
हा चल आई, खुल्ला चॅलेंज, ओपन चॅलेंज आहे.
नाही, आई बरोबर.
ओपन चॅलेंज. तू उद्या पंजाबी ड्रेस घाल, नाही मी परवा केस कापून आलो ना ढेक्या घालून जाईल तुमच्या लोकांना. चल घे.
अरे हे चायनस लावू नकोस माझ्या बरोबर.
<laughs> ही काय पंजाबी ड्रेस घालणार नाही मला माहिती.
हा हे चायनस नको लावूस माझ्या बरोबर.
मग काय जीन्स पॅन्ट घालते?
नाही बाबा, जीन्स पॅन्ट नाही काय नाही, आपलं साधं सुद्धा आहे.
वेस्टर्न ड्रेस घाल, वेस्टर्न.
हा वेस्टर्न ड्रेस बरा.
Cot set, cot set.
हा वेस्टर्न ड्रेस बरा.
मग वेस्टर्न म्हणजे आपला येडा
ते एवढा वेस्टर्न म्हणजे एवढा पाय पाय.
<laughs> एवढा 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 एवढा.
एवढा तेवढा होईल तेवढा.
कायदेशीर झोपतोय एकदम. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.